नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथे शिवसेना उबाठा नेत्या सौ.वैशालीताई सुर्यवंशी यांच्या वतीने मॉर्निंग वॉक ग्रुपच्या सर्व सदस्यांना जागतिक योगा दिनानिमित्ताने योगा मॅटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य यांच्यासह पक्षाचे शहर प्रमुख अनिल सावंत, युवा सेना उपजिल्हा प्रमुख संदीप जैन, शहर प्रमुख मनोज चौधरी, संजय चौधरी, अभिषेक खंडेलवाल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला संघटक उपस्थित होते.